नमस्कार मंडळी, सर्वांचं या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान योजनेची e KYC करायची असेल तर कोणकोणते आवश्यक कागदपत्रे त्यासाठी आवश्यक आहेत हे या ब या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, पी एम किसान योजनेमध्ये आपल्याला जर e KYC करायची असतील तर सर्वात अत्यावश्यक महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे आपला आधार कार्ड आणि ते आधार कार्ड आपल्या मोबाईल क्रमांकाशी लिंक केलेलं असावं. कारण e KYC करताना आपला आधार नंबर अगोदर टाकायला लागतो आणि त्यानंतर ई के वाय सीसाठीचा तो ओ टी पी आपल्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईलवरती किंवा मेल I डीवरती जातो आणि त्यानंतर आपली ई के वाय सीची प्रक्रिया ही सुरू होते. तर मित्र हो, ई के वाय सीसाठी अत्यावश्यक कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, आधार लिंक असलेला मोबाईल नंबर आणि मेल I D. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती हा मेसेज पोहोचवा, म्हणजे ते सुद्धा आपल्या ई के वाय सीसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे घेऊन त्वरित के वाय सी पूर्ण करतील आणि त्यांची पी एम किसान योजनेचा लाभ त्यांना मिळायचा राहिलेला असेल किंवा ते वंचित राहिलेले असतील तर पी एम किसान योजनेचा लाभ त्यांना सहज मिळेल. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.